ओगलेवाडी येथील शिवशक्ती गर्जना मंच व श्रीकृपा संस्था अंतर्गत आयोजित पारंपरिक युद्धकला लाठीकाठी बक्षीस वितरण स्वाभिमानी महिला सखी मंचच्या कार्याध्यक्ष सौ तेजस्विनीताई घोरपडे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. आज शालेय शिक्षणाबरोबर मुलींना व महिलांना शारीरिक संरक्षण खेळाचे प्रशिक्षण देणे आवश्यक असून त्या अनुषंगाने कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वाभिमानी महिला सखी मंचच्या माध्यमातून महिला व मुलींच्यासाठी संरक्षणाचे प्रशिक्षण देण्याचे काम पूर्ण कराड उत्तरमध्ये राबवणार असल्याचे कार्याध्यक्षा तेजस्विनीताई यांनी सांगून ज्या मुलींना व महिलांना लाठीकाठी प्रशिक्षणात सहभाग घेतला त्यांना प्रोत्साहनपर प्रमाणपत्र वाटप केले.
या लाठीकाठी प्रशिक्षणाच्या पारितोषिक वितरण समारंभासाठी मला आमंत्रण दिल्याबद्दल मी पहिल्यांदा सुजाता उपरे मॅडम, त्याच पद्धतीनं गारखंड इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड तसंच शिवशक्ती गर्जना मंच यांचे आभार व्यक्त करते. आणि इथं या संयुक्त विद्यमानं जे लाठीकाठीचं प्रशिक्षण आयोजित केलं ते खरंच खूप चांगल्या पद्धतीनं इथं मुलांना शिक्षण दिलेलं आहे. एक थोडा ट्रेलर जो आहे तो एक 10 मिनिटात बघायला मिळाला. म्हणजे 10 दिवसांच्या कालावधीमध्ये मुलांनी अगदी छोटी छोटी 2 वर्षांची म्हटलं तर मुलं तिथं छान पद्धतीनं लाठीकाठीचं प्रशिक्षण घेतलेली बघायला मिळाली. आणि त्यावरून लक्षात येतं की सरांनी खरंच खूप तळमळीनं सगळ्यांना शिकवण्याचा प्रयत्न.
अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं या ठिकाणी लाठीकाठी प्रशिक्षण या मुलांना देण्यात आलेलं आहे. टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी जरा. अगदी मोजक्या कालावधीमध्ये या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी प्रशिक्षण घेतलेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्या, प्रोत्साहन द्यायचंय त्यांना. समोर प्रेक्षक वर्ग बसलेला आहे, टाळ्या वाजवायचंय.